नमस्कार गड्यानो, नमस्कार. ठाकरे किंग
नमस्कार.
उठ नेऊ लागला.
आज परत एकात आली आहे कॉमेडी व्हिडिओ जेवून परत कॉमेडी मिळेल तुम्हाला.
हा
अरे आपल्या लोकांना काहीतरी मसालेदार बनवून द्या ना, मसालेदार
मस्त
काय
मसाला.
मसालेदार पाहिजे,
मसालदार?
हा, अरे कुठे गेला?
मसालेदार पाहिजे. अ अरे
अरे अरे अरे अरे अरे, इकडे
थांब. ओय,
कोण चालला?
इकडे
हो अरे इकडे इकडे इकडे
ओय.
इकडे इकडे.
कोण जाय पळाल सर त्यात काय?
सर तिला तुम्ही सांगता तसं मग मग करू काय करू?
अरे मसालेदार पाहिजे. कोण जायस तू असं दाई
मसालेदार व्हिडिओ
मसाला नाही,
का आलं?
मसालेदार
मसालदार बनवाय.
मसालेदार बनवाय ना.
हा
अरे ते व्हिडिओ मसालेदार पाहिजे, त्याला काय मसालेदार पदार्थ नको त्यांना,
चांगलं.
आणि
व्हिडिओ मसालेदार पाहिजे.
त्याला वाटलं मीठ मसाला आणाय.
मग काय,
आणि मला मग मग तुम्ही सांगितलं तसं मग पळत सुटलो मग मस मसाला.
तुला वाटला मसाला, अरे तसं नाही. चल या बघ, त्यांना सांग मसालेदार मिळाल व्हिडिओ.
हे बघ आज आम्ही सगळं आलो.
नक्कीच.
हा
तर गडे एक न्यूज गलत आहे आमच्या एक योग गडे आता ह्यो बिमार झाला, काय सांगू झाला. अरे तो शेताव गेला आता, भरम पाणी त्या शेताव ना फार द्या गुडगदी नाही कमरदी पाणी.
हा गुडघ अरे गु कमर पाणी
भात कडू कडू
तर तो गाडा वो वो त्याचा झालाय मोठ झाले, एका
मोठ झालं.
कमरात गडी गेलाय.
बाळ जेलाय ना, कमरात
हा
अरे काय पाणी बघा
जेलाय,
आज जाऊ
पडत र.
त्याला
एकर एकरचा शात आणि
पा
उठता नाही,
पाणी पका पडत काय रे
बुटताय नाही
त्याच्यामुळे तो आता नाहीच सांग तो सांगत.
नाही शेता टुम झाल्या भरल्या डबल बकिली
भरल्या. मग तू काय करीत आता घरी जातो वय दवाखान्यात कोणा नेवले
काय करू? हा दवाखान्यात
तूच आहे.
गाडी परत नेते आले ते टोकण्या.
गाडी कुठं?
तर त्याचा गाढवा वो तो
चल
हम्म नको जाईन मग असते
हैराण झाला. तो देखा चालत देखा चढताच नाही तो, चालताच नाही तो, काय झाला देख
जाशील तो देख धीरे देख धीरे धीरे झाला बाबू लंगडा
याचा काम झाला रे,
गाडा व्हायला भरपूर, म्हणून पाणी कवा जातो का नाही आता.
गाडा वैल्या. आता राहील आपण चौघ पाणी अंदाज जातो का नाही जातो सगळं सण करणार आहे.
तो देख कसा कमर वाद देऊ जातो.
पक्का काम झाला रे गडेव.
त्या देख फुलकाम झाला. जा मग जा नार गाडी परत जेवण याव का
ते पाणी आटल्याशिवाय शेतात नको जाईन बेटा कुठा तर जाईन.
नको आम्ही येतो. चल रे
हा
चल चल.
चलू ये चल चल आम्ही जेवण जातो र नाही तुम्हाला खोटा नका वाटून द्या.
वा त्याला जेवण वा आम्ही रतो. हा या खरा झाला ना, चांगला ऍक्टिंग करता नाही रे, त्याचा कबाड जेलाय गाडा भाऊ भाऊ नाही रे
मग
मग का
संतोषता
मग मग बसलू रेट
भात काप
आळूच आलाय
पक्का आळस आला व्हिडिओ चालू ना.
तो गडी बिमार झाला नाही हो, त्याचा कबाड जेला, त्याच्यामुळे आम्ही काय करू शकत नाही.
मग
नाही आता तो चालला दवाखान्यात.
आम्हाला काय करता येईल त्या करतो. हा
हो करा तुम्ही बिनधास्त.
चल मग आता आम्ही व्हिडिओला सुरुवात करतो.
आम्ही करतो साधारण कॉमेडी हा म्हण मित्रांनो.
तो गडी एक आजार पडला ना.
चला हा ना, जा पटापट.
गडी पळाला तो, जा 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 र.
जा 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 काय आता काहीतरी आता नवीला जा ना आता काहीतरी आम्हाला सुरू गडी का
चला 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 चला.
हम्म
आजार पडला तर नवीलाच झाला. पण आता तसा रिकाम जाय पक्षी काहीतरी साधा आहे तू
तो प- परत आला गडी.
परत आला, परत आला र.
मला तुमच्याशिवाय होणार ना रासा काम झालाय.
जा.
काय कर अरे बाबा तू सुई माराय तरी वाई होत तो द्या
आला आला आला, याऊन दे.
अरे होणार तुमच्याशिवाय असं काम झालाय.
जाऊन दे चल, हिंट
याव दे चल याव दे चल
आता जोड्याचं गडी एट
नाही
जोडेच गडी येत याव दे चल.
ये चल ये चल र मग नाही
तू एकला का रे जाऊन आता घरी करू नाही
हम्म
जमले आला तर बरा झाला. चला आता गडी साचला दे आपला काहीतरी चू कराच आपण आता.
काय तर मित्रांनो
काहीतरी करू आज मग.
करायचं लागल.
करून काहीतरी हा मसालेदार बनायचो, मसालेदार कसा कोरड्याला नाही ना सांगशील,
नक्की नक्की मसालेदार.
दणका.
कोरडेल काय सांगता ते?
मसाला म्हणजे कोरड्याला आला ना.
नाही, मसालेदार चमकदार असा व्हिडिओ पाहिजे. हा हा,
चमकदार म्हणजे पटण्यासारखा.
अरे त्या राहून दे, चला आता सुरुवात करा.
चल चल चला.
चला करा सुरुवात.
अरे या राणा तुझी हिंडात पोर नसता त्याच गवला आम्हाला.
कुठं चाललाय तू आता?
यो बघ दिसतो तो त्याट.
दिसताय ते बघ. नाही, वाकडा करायला आपला वाकडा.
वाकडा.
हा, मळ्या मादी केला आहे.
ना त्याला.
तिकडं मळ्या आहे.
नाही.
पक्का आहे. टरू चपटा वा टरू.
तर नाही, वाकडा नाही.
मादी केला वाकडा टरू. दोन टरवा दोन वाकडा केलाय.
नाही तर.
मांडी देखना, मांडी देखना.
पुक- पुक्की कापली तू पुक्की.
या बघ.
नको आवरे.
आज पुक्की कर.
अंडू अंडू आहे.
आंडू काय ना आंडू.
हो नाही अंडू.
जावा.
दांडू.
पुक्की नको कापू हा.
गडी गवला योग नाही तो गडी
हो.
हा,
तो बैऱ्या पक्षी चक्र गवला म्हणून त्याला सांग.
हिंडतोच होता यो.
त्या दिवसा बघ ना.
तो देख व तो कोण.
असा गवल असा.
लाईक देतील.
असा गवल असा.
कुठे?
हा, बाबा दिल.
तेट.
हात नका कांदा.
बाबा दिल असा असा.
नाही देते काय
हो नाही देता.
दिल.
हो देख.
नको नको
काय सांग, पैसा दे सांग.
पैसा दे सांग.
पैसे दे.
हा.
लाईक दे लाईक.
असं कर म्हणा.
त्याला सांग असं कर.
असं करायला सांग त्याला असा.
हा, पैसे दे आता कराय.
हा, बरोबर.
हा,
चला.
हा.
चला चला.
चला चला.
आता इकडून
चला ना.
आता
तर बघ त्या दिसा हात ना.
तो बघ.
नाही.
बाबा दूर देखल.
नको पावाले.
वाकडा करायला लागल ना मग तिकडं.
नको वाकडा चला.
गडी गवला तो यो यो गडी गमते आहे तसा, पण तो हिंडतूच होतो.
हम्म. डेनाट जंगल में.
हिंडतूच होतो. काय होतो हिंडतूच.
ते काय होत बघ.
दिसतात त्यात ना.
हा.
हा,
सांग असं कर.
टनटन वाजम टनटन घंटी.
नको.
हो नको.
हे नको ना.
अरे असं कर ना. हा कर जोरात असं कर.
चला.
नको.
चला कॉमेडी व्हिडिओ येईल का, घाबरू नका.
नक्की.
ही साधी.
आणि होय दिसला.
जरूर कर.